In audio.
नमस्कार मित्रांनो, कशा आहात? मजेत ना? स्वागत आहे तुमचं माझ्या पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये आणि मी तुमचा लाडका आकाश पाडेकर. तर मित्रांनो, आज आपण जाणार आहोत मराठा स्वराज्याची राजधानी असलेला श्रीमान दुर्गदुर्गेश्वर रायगड या किल्ल्यावर. तर मित्रांनो, मी आता नाणे दरवाजाच्या इथे आहे. रायगड गडावरती जाण्याकरिता आपल्याला तीन मार्ग आहेत. एक नाणे दरवाजा, दुसरा चित दरवाजा आणि तिसरं म्हणजे रोपवे. तर आपण आता नाणे दरवाजाने वर जाणार आहोत. इथून असं पाहू शकता, हा आहे नाणे दरवाजा. याच दरवाजाने आता आपल्याला पुढचा प्रवास करायचा आहे.
रायगड हा पूर्वी रायरीचा डोंगर म्हणून प्रसिद्ध होता. हा रायरी सुरुवातीला जावलीचे चंदनराव मोरे यांच्या ताब्यात होता. प्रतापगडाच्या पायथ्याशी जावलीचे खोर आहेत, तिथले ते मोरे. ते आदिलशाहीचे सरदार होते. महाराजांना वाटलं जावलीचे चंदनराव मोरे हे स्वतः मराठा आहेत, पण ते आदिलशाहीत काम करत आहेत. ते स्वराज्यात सामील झाले तर खूप बरं होईल. महाराजांनी चंदनराव मोरे यांना पत्र लिहून अतिशय प्रेमळ भाषेत स्वराज्यात सामील व्हा असे सांगितले. तुम्ही पण हिंदू आहात आणि आम्हीही हिंदू आहोत, दोघे मिळून स्वराज्य मोठं करू. पण जावलीचे चंदनराव मोरे प्रचंड उर्मट. त्यांनी महाराजांना उलट पत्र लिहिलं, तुम्ही कसले राजे? या जावली प्रांताचे खरे राजे तर आम्ही आहोत. त्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांनी सैन्य जावलीच्या खोऱ्यात पाठवलं. चंदनराव मोरे यांचा धाकटा भाऊ हनुमंतराव मोरे यांचा सूर्याजी काकडे यांच्याकडून मारला गेला. चंदनराव मोरे यांना वाटलं की आता आपलं वध होणार, म्हणूनच की काय ते रायगडच्या पायथ्याशी आले आणि ते छत्रपती शिवाजी महाराजांना शरण गेले. जो कोणी शरण येईल त्याला राजे कधी मरण देत नव्हते. सोळाशे छप्पन साली छत्रपती शिवाजी महाराजांनी हा रायरी जिंकून घेतला.
तर मित्रांनो, आता आपण रायगड किल्ल्याच्या तटबंदीपर्यंत पोहोचलो आहे. आणखी अजून काही पायऱ्या आपण चढलो की रायगड किल्ल्याच्या पहिला प्रवेशद्वार महादरवाजाच्या इथे पोहोचू. रायगड किल्ल्याच्या पायथ्यापासून वरती जाण्यापर्यंत पंधराशे ते सोळाशे I think पायऱ्या आहेत. खूप छान असा पायरी मार्ग असल्यामुळे इतका काही थकवा जाणवत नाही, जर तुम्ही डेली ट्रॅकिंग करत असाल तर. आपल्याला आता इथून असं वर जायचं आहे. इथून वर गेल्यानंतर गडाचा पहिला महादरवाजा आपल्याला लागेल.
महादरवाजा, किल्ल्याचं पहिलं प्रवेशद्वार. या प्रवेशद्वाराला महादरवाजा म्हणतात. खरं तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या आयुष्यातला सर्वात महत्त्वाचा म्हणजेच राज्याभिषेक घटनेचा साक्षीदार म्हणजे श्रीमान रायगड किल्ला आणि याच किल्ल्याचा हा पहिला प्रवेशद्वार. खरं तर या दरवाजाची रचना पूर्णपणे युटर्न आहे. शिवकाळामध्ये या बांधकामाला गोमूचे बांधकाम म्हटलं जायचं, म्हणजेच गायीने तोंड फिरवल्यावर जी आकृती तयार होते त्या प्रकारची रचना या दरवाजाची आहे. पूर्वीच्या काळी गडावरती आक्रमण करण्यासाठी गडावरती तोफा टाकल्या जायच्या. खालून जर तोफेचा मारा केला तर तो बुरुजावर पडू शकतो, परंतु किल्ल्याच्या दरवाजावर आदळणार नाही, कारण पूर्ण युटर्न असल्यामुळे आपण दरवाजाच्या समोर येत नाही तोपर्यंत आपल्याला दरवाजा दिसत नाही.
तर मित्रांनो, तुम्ही महादरवाजातून वर आल्यानंतर तुम्हाला काही प्राचीन काळातील तोफा पाहायला भेटतील, त्या तुम्हाला मी दाखवतो एक मिनिट. या आहेत त्या प्राचीन काळातल्या तोफा, ज्या महाराजांच्या काळात इथे आहेत. आता आपल्याला इथून वर जायचं.
हत्ती तलाव. पूर्वीच्या काळी या तलावांचा वापर हत्तींना पाणी पिण्यासाठी व हत्तींना आंघोळ करण्यासाठी होत होता. खरं तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात सर्वांना अभिमान वाटेल अशी एक गोष्ट घडली होती, ती म्हणजे सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तरमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक असताना त्यावेळी एक इंग्रज तिथं उपस्थित होता. तेव्हा त्याने रायगडावरती दोन हत्ती बघितले. तेव्हा त्याने एका मावळ्याला प्रश्न विचारला की खालून गडावरती यायचं म्हटलं तरी माणूस थकून जातो, मग महाराजांनी गडावरती हे दोन मोठे हत्ती आणले कसे? त्यावेळी त्याला उत्तर मिळाले की छत्रपती शिवाजी महाराजांची दूरदृष्टी होती की रायगड बनवतानाच महाराजांनी ठरवलं होतं की स्वराज्याचा राज्याभिषेक हा रायगडावर होईल. म्हणूनच रायगडचं काम चालू असतानाच दोन हत्तीचे पिल्ले गडावर आणली होती आणि ती गडावरतीच मोठी झाली आणि तेच पुढे छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकला होते.
या साईडला तलाव आहे, तसाच हा जो वरती मार्ग गेलाय त्या साईडला प्रभू श्री हनुमानचं थोडंसं कोरीव काम केलेली अशी मूर्ती आहे, ती तुम्हाला मी दाखवतो. कातलामध्ये अशी कोरलेली हनुमानांची मूर्ती दाखवतो तुम्हाला.
पाहू शकता हनुमानांचं हे कोरीव काम केलेलं अशी मूर्ती. परत आपल्याला इथून परत असं खाली जाऊन ह्या साईडने असा वर रायगड जिथे महाराजांची समाधी आहे तिकडे जायचं आहे. रायगडवरती तुम्ही अशा गोष्टी खूप अरे खूप पाळा. इथे लिहिलं आहे पुढे जाऊ नका, तर काही ना काहीतरी रिझन असेल त्यामुळे हे लिहिलं आहे, त्यामुळे अशा ठिकाणी जाऊ नका. जो काही पायरी मार्ग आहे त्याचाच वापर करून तुम्ही पुढे जा. रायगड किल्ल्याच्या पहिल्या तलावाच्या नंतर वरती आल्यानंतर काही पायरी मार्गाने तुळजाभवानीचं आपल्याला मंदिर लागतं. हे आहे आपलं तुळजाभवानीचं मंदिर, तुम्ही पाहू शकता. पुढे हे आपलं आई तुळजा देवीचं मंदिर आहे. मित्रांनो, तुम्ही आई तुळजा देवीच्या मंदिराच्या पुढे आल्यानंतर तुम्हाला एक छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक दिसतं, तुम्हाला ते दाखवतो मी. हे आहे छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक, तुम्ही पाहू शकता.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती गजाश्वपती भूपती प्रजापती स्वर्ण रत्न श्रीपती अष्टावधान जागृत अष्टप्रधान द्वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्र अस्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज महाराज श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. संभाजी महाराज की जय. मासाहेब जिजाऊ की जय.
मित्रांनो, आता आपण रायगड किल्ल्याच्या बालेकिल्ल्यावर आहोत आणि आता आपण नगरखाना या म्हणजे प्रवेशद्वाराच्या इथे आलो आहोत. तुम्हाला मी ते दाखवतो. हा आहे नगरखाना.
उंची बावन्न फूट अशी आहे.
या नगरखान्याची उंची बावन्न फूट इतकी आहे आणि त्याचीच काही विशेष माहिती या पानावर इथे पण लिहिलेली आहे, तुम्ही वाचू शकता. तुम्हाला दाखवतो. आता आपण पुढे जाणार आहोत.
सिनेमामध्ये फक्त बघतो तेव्हाच.
लोक बसली होती. पैठणी कापडाने सजवलेला दरबार होता. मशालीचे उजेड लावले होते. आपले राजे राज्याभिषेकाच्या दिवशी गडावरती असणाऱ्या सर्व गड दैवतांचं दर्शन घेऊन आपले महाराज ज्यावेळेस समोरच्या गेटच्या समोर आले, त्यावेळी गेटच्या माथ्यावरती वाजणारे वाद्य वाजत होते. नगारे, चौगडे, सनई, तुतारे, दुदंब्या वाद्य वाजू लागले. आपले राजे या मार्गाने पुढे येतात. या दोन्ही बाजूला बसलेली प्रजा, प्रजेतला प्रत्येक सरदार आपल्या डोक्यातला पगडा फेटा काढत आपल्या राजांना त्रिवार मानाचा मुजरा करू लागले होते. आपले महाराज हा मुजरा स्वीकारत आपले राजे या मार्गाने सिंहासनाकडे जात असताना राजांचं अंतःकरण भरून आलं होतं. ज्यांच्या जीवावरती हे हिंदवी स्वराज्य उभं केलं ते वीर सवंगडी आनंदाच्या दरबारी दिसत होते. त्या वीरांची रांगणारी पोरं दिसत होती. त्यांच्या त्या विधवा महिला पाहायला भेटत होत्या. हे पाहून राजांना फार दुःख वाटू लागलं होतं. आपले राजे सिंहासनाच्या जवळ गेले. सिंहासनाच्या बाजूला बसलेल्या आऊसाहेबांकडे पाहिलं गेलं. आऊसाहेबांच्या डोळ्यातून वाहणारे अश्रू पाहिले. अश्रू सांगत होते की त्या शिवनेरीच्या मातीमध्ये लहानपणी रांगणारे, खिलणारे, किल्ले बनवणारे बाळ शिवबा इथल्या रयतेचे राजे बनणार आहेत. राजांनी आपल्या आऊसाहेबांचं दर्शन घेतलं आणि मग राज सिंहासनाच्या मागील बाजूला गेले. सिंहासनाच्या चार पायऱ्या पाहिल्या. राजांचं अंतःकरण भरून आलंय. डोळ्यातून अश्रू अनावर झाले आणि राजा आपल्या आऊसाहेबांना म्हणू लागले की आऊसाहेब, या सिंहासनाची पहिली पायरी चढताच आम्हास आमचे लहानपणीचे वीर सवंगडी तानाजी मालुसरे यांची आठवत आहे. आपल्या मुलाचं लग्नाचं आमंत्रण द्यायला आले होते. या स्वराज्यासाठी बोलून गेले की राज आधी लगीन त्या कोंढाण्याचं आणि मगच आमच्या रायबाचं, असे म्हणणारे आमचे तानाजी मालुसरे आज या आनंदाच्या क्षणी ते दिसत नाहीत. राजा सिंहासनाच्या दुसऱ्या पायरीला नमस्कार केला. राजांना बाजी प्रभूंची आठवण झाली. राज लाखाचे पोशिंदे आपण, राजा लाख मेले तरी चालतील, परंतु लाखाचा पोशिंदा जगलाच पाहिजे असे म्हणणारे वीर या आनंदाच्या दरबारी राजाने दिसत. मुरार बाजी, बाजी पासलकर, सर्व वीरांची नावं घेतली. आपले राजे सिंहासनावरती विराजमान झाले आणि दरबारी गर्जना झाली. आपण मागून सर्वांनी जय म्हणायचं आहे. गर्जना अशी होती की महाराज प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतांश सिंहासनाधीश्वर राजा धीराज योगीराज श्रीमंत श्री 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 राजा शिव छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय भवानी, हर हर
जय जय शिवाजी महादेव.
दरबार आनंदमय वातावरणात त्या दिवशी आपले राजे रयतेचे राजे झाले होते. आपले राजे तिथे बसायचे, तिथून बोलायचे. तिथे बोलेला आवाज या गेट पर्यंत सहज ऐकायला यायचा. इथे जर कोणी काही कुजबुजलं की इथला आवाज सहज तिथपर्यंत जायचा. अहो, चारशे वर्षापूर्वीची ध्वनी साधना होती. आजही ते टाळी वाजवली तरी ओपन असताना सुद्धा आवाज क्लिअर ऐकायला येतो डबल टाळीचा.
येतो का? ध्वनी साधण्याला म्हणतात. आपण रायगडावरती आहोत, पण या रायगडाचा सर्वात खरं टोक इथे आहे, नॅचरल. बाकीच्या इमारती नंतर मोठ्या बांधल्या गेल्या, परंतु आधीपासून जे सर्वात टॉप होतं गडाचं ते इथे आहे. इथे जे कुंड दिसतं बघा, काही जाणकारांची मतं अशी आहेत की सभा चालू असताना सभेतल्या लोकांना पाणी पिण्यासाठी कुंड असेल किंवा काही जण तर्क असे लावतात की कारंजे फुलवण्याची जागा असेल. समोर महाराजांचं रत्न जडित सुवर्णाचं सोन्याचं सिंहासन होतं, बत्तीस मणाचं. एक मण म्हणजे चाळीस किलो, बत्तीस मण म्हणजे बाराशे ऐंशी किलो वजनाचं आपल्या राजांचं सोन्याचं सिंहासन. जे छत्र आहे त्याला मेघडंबरी म्हणतात. त्या मेघडंबरीच्या खाली बघा तीन खिडक्या आहेत ना, त्या तीन खिडक्यांच्या आतमध्ये तो मूळ पाया पाहता येतो. आता आपण समोर आपल्या राजांना नतमस्तक होण्यासाठी पुढे जातोय. नतमस्तक झालं की गडाचा मागील भाग बघायला पुढे प्रवास ना. त्या गुढीच्या साधनानं राजे राजे पायथ्यातनं गडाच्या माथ्यावरती ये जा करायचे. हा सगळा गडाचा पुढील भाग सध्या धुकं क्लिअर आहे, त्यामुळे आपल्या सर्वांना एक लांबचा टोक पाहता येतो. तो टोक म्हणजे हिरकणीचा कडा. अहो, ज्या कड्यातनं एका आईने आपल्या स्वतःच्या जीवाची पर्वा न करता कड्यातनं उतरण्याचं जे धाडस केलं तो पश्चिमेचा कडा. समोर तुम्हाला धुक्यामध्ये जो आडवा डोंगर दिसतो ना, तो कडा हिरकणीचा कडा आहे. आणि त्या टोकावरनं ती माता आपल्या बालासाठी उतरून गेल्या होत्या. पौर्णिमेचा दिवस होता, दुधाची मागणी केली होती. हिरा गवळण त्यावेळी दूध घेऊन गडाच्या पायथ्यातनं गडाच्या माथ्यावर आल्या होत्या. दुपारच्या प्रहरी आल्या होत्या. दुपारी आल्या, दूध देऊन झालं, पहिल्यांदा आल्या होत्या. गडावरती कोजागिरी पौर्णिमेचा आनंदाचा सण होता आणि त्या दिवशी मर्दानी खेळाचं प्रत्यक्ष चालू होतं. ती माता ते पाहण्यात मग्न झाली. दुपारी आल्या होत्या, कधी सायंकाळ झाली कधी समजलंच नाही. हिरा मात्र सायंकाळ झाली, नियमाप्रमाणे गडाचं दार बंद झालं. हिराला समजेना गडाच्या खाली जायचं कोण्या मार्गानं. एकदा की दरवाजा बंद झाला की पहाटेला उघडला जातो. हिरा दरवाजापर्यंत गेल्या, तिथल्या पहारेकऱ्यांना विनवण्या केल्या. त्या म्हणू लागल्या की आमचं सहा महिन्याचं लेकरू गडाच्या पायथ्याला रडत असेल, आम्हाला गडाच्या खाली सोडा. चांगोजी काटकर म्हणतात की महाराजांच्या आज्ञेविना आम्हाला कोणाला या दरवाज्यातनं खाली सोडता येणार नाही, तुम्हाला गडावरती थांबावं लागेल आणि सकाळी पहाटे पाच वाजता हा द्वार उघडला जातो, तेव्हा तुम्ही या दरवाज्यातनं खाली जाऊ शकता. त्यावेळी ती माता गडावरती गडावरती थांबवलं गेलं. पण जशी जशी रात्र होऊ लागले तसं त्या आईला आपल्या लेकराची आठवण येऊ लागली. त्या आई आपल्या स्वतःच्या जीवाची पर्वा न करता उभ्या रात्रीच्या वेळेस ती माता एवढ्या कड्यातनं खाली उतरत असताना मातेचं अंग खरचटू लागलं. दगडा वेळी पाळी पकडत असताना, उभा भाग उतरत असताना अंग खरचटू लागलं, अंगातून रक्त वाहू लागलं. हिरा घरापर्यंत सुखरूप पोहोचल्या गेल्या. आपल्या तान्याला लेकरूला जवळ घेतलं, त्याला मायेने दूध पाजलं गेलं. ती रात्र निघून गेली. दुसऱ्या दिवशी पहाटे पाच वाजले, दार उघडलं गेलं. पहारेकरी पहारा देऊ लागली. पहाटेच्या प्रहरापासनं दुपारच्या प्रहरापर्यंत वाट पाहिली. हिरा दरवाज्यातनं खाली न गेल्यामुळे ही बातमी राजांना कळवण्यात आली की राजा, गडावरले हिरा अजून गड्या गडाच्या खाली गेल्याच नाहीत. राजांनी पहिली आज्ञा केली की त्या मातेचं बाल आहे, त्या आईचं बाल गडाच्या पायथ्याला तिच्या घरामध्ये रडत असेल, त्या बालास आणण्यासाठी आपली पालखी पाठवा. आणि दुसरी आज्ञा अशी केली की गडाच्या चौफेर बाजूने पहारेकरी पाठवा. ती आई आपल्या लेकरासाठी कोण्या कड्या गाभारातून उतरण्याचं धाडस केलं असेल त्या आईने. मात्र त्यावेळी ज्यावेळी पालखीधारक हिराच्या घरासमोर पोहोचले, हिराने पाहिलं राजांचे पालखीधारक आलेले आहेत. हिरा थरथरू लागले. तिला वाटलं की स्वराज्याच्या राजधानीचा नेम तोडलाय म्हणजे राजा आपल्याला शिक्षा देणार. हिराला गडाच्या पायथ्यातनं गडाच्या माथ्यावरती आपल्या राजांच्या दरबारी आणलं. झालेली कहाणी विचारली. आई सांगू लागते की राजा, मी रायगडाच्या पश्चिमेच्या कड्यातनं उतरून गेले, राजा आम्हाला क्षमा द्या. राजा म्हणतात फार रात्र होते, आपण रात्रीच्या वेळेस कडा उतरलात, एकदा दिवसाचा कडा उतरून दाखवणार का? त्यावेळी ती आई आपल्या रडक्या अवस्थेमध्ये म्हणते की महाराज, ज्यावेळी कडा उतरत होते त्यावेळी नजरेसमोर बाल आठवत होतं, आता तेच बाल कडेवरती आहे, माझ्या नजरेच्या समोर आहे राज, मला कड्यातनं खाली जाता येणार नाही, क्षमा द्या राज. दरबारात हिरोजी इंदुलकर यांच्या हस्ते त्या मातीला सन्मानाने साडी चोली बक्षीस दिलं, पालखीत बसवलं, गडाच्या पायथ्याला सुखरूप सोडलं. कडा तासून कड्यास बुरुज बांधला आणि बुरुजाला नाव दिलंय हिरकणीचा बुरुज. गडाच्या पश्चिमेच्या टोकाला आज तो कडा पाहता येतो. आई ही आईच असते, आपल्या लेकरासाठी स्वतःच्या जीवाची पर्वा नसतो, पर्वा सुद्धा करत नसते. आज आपल्या सर्वांची आई अशीच आहे. मात्र आपण इथे पाहताय, इथे दोन मिनार पाहताय, हा तिसऱ्या मजल्याचा आहे. या स्तंभाचं नाव आहे मनोरे स्तंभ. राजांच्या राण्या या स्तंभामध्ये बसून गडाचा पुढील भाग पाहत असायच्या, एकत्रित बसून मनोरंजन करायच्या, त्यामुळे या जागेला ठेव नाव आहे मनोरे स्तंभ. मनोरे स्तंभाच्या शेजारी स्तंभ आहे बघा दोन मजल्याचा, त्या स्तंभाचं नाव आहे विजय स्तंभ. आपल्या महाराजांनी एखादा विजय प्राप्त केलाय, एखादा नवीन किल्ला जिंकलाय, किल्ला जिंकायला गेलेल्या सैन्याला माहिती आपण किल्ला जिंकलोय, परंतु आपल्या राजांचा हेतू होता आपल्या पूर्ण रयतेस कळावं, खेडेगावातल्या गावकऱ्यांना कळावं, किल्लेदारांना पहारेकऱ्यांना कळावं. म्हणून राजांनी आदेश केला होता की एखादा नवीन किल्ला जिंकल्यानंतर या विजय स्तंभावरती विजयाचं प्रतीक आपला भगवा ध्वज अभिमाना अभिमानाने फडकवावा असा विजयस्तंभ समोरील स्तंभ आहे. विजयस्तंभ बाजूचा मनोरे स्तंभ. कोपऱ्यात बघा विटांची रूम दिसते तिकडे, टांगसाळ घर म्हणतात. शिवकाळातल्या महत्वाच्या करन्सी, राजमुद्रा, शिवराई, सोन्याचे होन किंवा नाणी छापण्याची जागा तिकडे होती. शिवकाळातला महाराजांचा मुख्य छापखाना त्या जागी तयार केला होता. आपण इथे जो हा आयताकृतीचा भिंतीचा भाग बघतोय बघा, त्याच्या आतमध्ये एक दहा बाय आठची खोली आहे आणि या खोलीचं नामकरण आहे गुप्त खलबतखाना, गुपित चर्चा करण्याचं ठिकाण. अहो स्वराज्याच्या गुप्तहेर खात्याचे प्रमुख बहरूपी बहिर्जी नाईक अहो, वेषांतरात पटाय सात ते आठ प्रकारचं वेषांतर करायचे, सोळा ते सतरा भाषा बोललं जायचं, शत्रूच्या छावणीत जायचंय, जीवाची बाजी लावून तेही सुद्धा त्या शत्रूच्या छावणी जाऊन तिथली माहिती घेऊन यायचे. आपल्या राजांना सांगायला तलगरा जायचंय, सर्व प्लॅन सांगायचं आणि किल्ला जिंकायला कधी जायचंय? अमावस्याच्या दिवशी. भयानक अंधार असताना किल्ला घ्यायला सोपं व्हायचं. या रूम मध्ये बसून सर्व गुप्त प्लॅन ठरलं जायचं. या रूमचं नाव आहे गुप्त खलबतखाना. याच्याच पुढे जो गोल स्तंभ दिसतो बघा तो वाला, ते आपल्या महाराजांची स्वतःची सज्जा बालखणी. आपले राजे त्या बालखणीत बसून गडाचा सगळा पुढील भाग पाहायचे. त्यामुळे ते आपल्या राजांची बालखणी, बालखणीच्या मागील बाजूला आपल्या राजांचं राहायचं घर, ज्याला राजमहल म्हणतात, तो राजमहल पाहायला आपला प्रवास राजमहलाकडे होतोय. बोला छत्रपती श्री शिवाजी महाराज की
जय.
सजवलं होतं. आतमध्ये उजेडासाठी मशाली तेवत ठेवल्या होत्या आणि त्या मशालीच्या उजेडात पैठणी कापडात प्रत्येक दालन, प्रत्येक घर सजवलं होतं. त्यावेळी राजांचं महल सुद्धा सजला होता. या महलात आपले राजे दहा वर्ष वास्तव्यास असताना आपल्या राजांना देव आज्ञा या जागी झाली. तीन एप्रिल सोळाशे ऐंशी दुपारी बारा वाजता हनुमंत जयंती, तो बाराचा प्रहर, आणि त्या बाराच्या प्रहरी आपल्या राजांनी आपला अखेरचा श्वास याच महालात घेतला होता. इथूनच आपल्या राजांची शेवटची अंतिम यात्रा या मार्गाने शेवट पुढे मंदिराकडे गेली आणि त्या ठिकाणी महाराजांच्या देह चिते लागण्यात दिली. मात्र ही जागा महत्वाची आहे, कारण इथे आपल्या महाराजांचं वास्तव्य दहा वर्ष होतं. आपल्या राजांची पावलं इथल्या दगडांना, इथल्या मातीला लागलेत, म्हणजे आपल्या डोक्याला राजांच्या पावलाची धूळ आवर्जून लागली पाहिजे. या पवित्र जागी आपण नतमस्तक व्हायचं, इथे चपला सोडायचं, इथे वरती जायचं, नमस्कार करायचा, पुन्हा मागे यायचं, मग पुढचा भाग बघायला पुढे जाऊया आपण. रेनकोट पाहिजे, रेनकोट कुणाला? रेनकोट रेनकोट, रेनकोट.
तर मित्रांनो, आता आपण रायगड किल्ल्यावरील असलेल्या बाजारपेठेच्या मध्ये आलो आहोत. तुम्हाला मी रायगड किल्ल्यावरील बाजारपेठेचं म्हणजे दुकानं होती त्यांचं आता तुम्हाला थोडंफार अवशेष वगैरे दाखवतो. इथे पहिले हे बाजारपेठ होते, प्राचीन काळात इथे बाजारपेठ होते सर्व. तुम्हाला मी आतूनही दाखवतो, तुम्ही पाहू शकता.
असे पुढपर्यंत आहेत अजून, ते स्टार्ट होतात तिकडून. मित्रांनो, तुम्ही बाजारपेठातून बाहेर आलात की एक रस्ता ह्या साईडला जातो टकमक टोकसाठी आणि एक महाराजांची समाधी आहे तिकडे जातो. तुम्हाला मी दाखवतो. ह्या साईडला छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी आहे आणि ह्या साईडला आपल्याला टकमक टोक, इकडून आपण टकमक टोकडे आधी जाणार आहोत, नंतरला महाराजांच्या समाधीकडे जाऊ. तर मित्रांनो, आपण आता टकमक टोकवरून कंप्लीट केल्यानंतर आता आपण आलो आहोत जिथे छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी आहे त्या ठिकाणावरती आता आपण जाणार आहोत. तुम्हाला मी एक लांबून फक्त आता दाखवतो की आपल्याला तिथपर्यंत पोचायचं आहे. तुम्ही पाहू शकता आपल्याला तिथे जायचं आहे, तिथे छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी आहे. चला तर आता आपण जगदीश्वर मंदिराच्या इथे आलो आहोत. आपल्याला आता आतमध्ये जाऊन जगदीश्वर महाराजांचं दर्शन घ्यायचं आहे.
त्या मोगलाला वाटावं मंदिर आपलं आहे. मंदिराच्या त्याच्यातून तोडफोड न म्हणून वरचाकार मस्जिद बांधलेला. लांबून पाहिलं तर मस्जिद वाटत होतं, पण समोर आला त्यानंतर कसं वाटतंय बघा, वरून आलाचा कलश वाटतोय ना, बाजूने कमळाच्या काळ्या वाटतात बघा. पण मोगलांना तसं वाटावं, पण मंदिर हे आपल्या मराठ्यांचं आहे. मंदिराच्या आतमध्ये नागाची पिंड आहे, शंकराची पिंड. मंदिराच्या समोर नंदी आहे.
नंदीची तोडफोड केली नंतर मोगलांनी.
हम्म.
समोर चौकोन आकारचा इथे कासव होता पूर्वीचा आणि आतमध्ये नागाची भिंत. मोगल कधी मंदिरात झुकून जात नव्हते, म्हणून मंदिराच्या आतमध्ये तोडफोड केलेली नाही. पण ज्याने गड चौदा वर्षात बांधला, रायगडाला आकार दिला, आर्किटेक्ट कोण? हिरोजी इंदुलकर. छत्रपती शिवरायाने पैसा का दिला तो कमी पडू लागला ना, म्हणून स्वतःचा घरदार प्रॉपर्टी करून रायगड बांधला होतं. ज्यावेळी महाराजांनी विचारलं तुम्हाला काय पाहिजे, आर्किटेक्ट मागा, सोनं नाणं हिरे मोती काय पाहिजे ते मागा, नको राजा तुमच्या आशीर्वादाने एक दगड लावायचा आहे आणि त्या दगडावरती मजकूर राहायचा, सेवेत ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर अशी नावाची पाटी त्या ठिकाणी कोरण्यात आलेली आहे. व्हाईट कलरचं घुमट समाधी. समाधीचा शोध कुणी लावला? महात्मा ज्योतिबा फुल्याने लावला. मागच्या बाजूला कुत्र्याची समाधी आहे. आज कुत्रा महाराष्ट्रात वाद चालू आहे. वाघ्या कुत्र्याचा इतिहास तुम्हाला आम्ही सांगू शकत नाही, कारण की होता की नव्हता अजून काही साबित झालं नाही. इथपर्यंत गाईड असतो ते आपला महत्वाचं गडदर्शन संपणार. पण महाराजांच्या भेटीसाठी का काशीवरून काकाभटावर त्यांनी सात नद्याचं पाणी आलं होतं. पण महाराजांसोबत एक कवी कलश आलं होतं, माहितीये का सर्वांना? कवी कलश. ते म्हणता इंद्राजी मी जुम्म पर बाडव स्वंब पर रावण सदंब पर रघुकुल राजे पवनवारी बहा पर शंभुनदी राह पर शस्त्र बहा पर रामदुज राजे तोमळ्यांचे वंश पर शेर शिवराजे शेर शिवराजे. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी.
जय जय शिवराय. मित्रांनो, जसे आपण जगदीश्वर महाराजांचं दर्शन घेतल्यानंतर आपण पुढे आल्यानंतर आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी पाहायला भेटते. मी तुम्हाला ती दाखवतो. हे आपल्या छत्रपती महाराजांची समाधी आहे इथे. मित्रांनो, आजचा रायगडवारी ब्लॉग आपण इथेच एंड करूया. जर तुम्हाला माझी ही व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. साईडचं बेल आयकन बटन दाबा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचा अपडेट येऊन जाईल. जय शिवराय, जय महाराष्ट्र.